Good morning. तू म्हण हाय. <laughs> ए सुष्मी कुठे?
मम्मी.
कुठे गेली? भू गेली का? सुष्मी म्हण सुष्मी.
मम्मी.
<laughs>
तिच्याकडे खाली खाली दाखव, खाली दाखव.
तुला पाहिजेल का? खा.
छान आहे ना? छान आहे ना? छान.
मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाण्याची टाकी वगैरे आणायची आहे मला. पाणी मारायला तिथं जागा कमी आहे, त्याच्यामुळं पाण्याची टाकी वगैरे आणायची आहे. पाणी भरून ठेवलं की मग पाणी मारायला होईल. आणि त्यानंतर बरीच कामं आहे आज. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला मजा येईल. तर खाली येऊन पाहतोय तर बरंचसं काम उरकलं होतं आणि शेजारची जी भिंत होती तर ती हळूहळू छाटायचं काम चालू होतं. पाठीमागचं वॉल कंपाऊंड ऑलमोस्ट अर्ध्याच्या वरती गेलं होतं. बरंचसं काम उरकलं होतं आज. आज ऑलमोस्ट दोन मिस्त्री आणि सहा लेबर होते कामाला, त्याच्यामुळे पटपट झालं. मॅचला घाबरले काय? ए हे बघ काय, हे बघ इकडं बघ काय माझ्याकडं. त्यानंतर हळूहळू शेजारची भिंत काढण्याचं काम चालू होतं, कारण तिथं वॉल कंपाऊंड येणार होतं आपलं, त्याच्यामुळे हळूहळू काढत होते ते. तर आपली गाडी धुवून मी स्वच्छ केली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो खामशेटला. निघायच्या आधी मी एकदा राऊंड मारला खाली, तर इथे चांगलं काम चालू होतं, ऑलमोस्ट काम होतंच आलं होतं. एवढं सुषमा दिदीला घेऊन खाली आली आणि आमची निघायची तयारी झाली. मग मॅक्स आता टाकी आणायला आणि आमच्याबरोबर आहे छोटे मोठे कलाकार.
हाय दीदी, हाय कर. हाय.
ती पण आणायचे आणि थोडंसं सामान पण आणायचे आम्हाला आता घरासाठी, खायला प्यायला राशन.
काय आहे काय? मला.
अरे वा, छान कॅडबरी घेतली बाबूला. काहीच काम नव्हतं तोपर्यंत मी हरभरा खात बसलो आणि आमची दीदी कॅडबरी खात होती. तोपर्यंत सुषमा वगैरे इथं बाजार भरतात ते बघा. सुषमा आणि सुषमाची मम्मी आहे. बराचसा बाजार घेतलाय घरी. आणि तिथूची कॅडबरी ऑलमोस्ट संपत आली आहे, पूर्ण कॅडबरी खाल्ली तिने. तर तिथून आम्ही पाण्याची टाकी बघायला आलो. खूप मोठं गोडाऊन आहे, तर इथं पाण्याची टाकी पाहायला आलो होतो. तर बघा तुम्ही हे गोडाऊन किती मोठं आहे. त्यानंतर गोडाऊनच्या पाठीमागच्या साईडला आल्यानंतर आम्हाला त्यांनी टाकी वगैरे दाखवली. तर ही टाकी आम्ही सिलेक्ट केली आणि दीड हजार लिटरची टाकी आहे पारस कंपनीची. तर ती आम्ही टॅम्पोमध्ये भरली आणि घरी आणली. आजची कामं झाली. आता आजचा ब्लॉग इथं सेंड करूया. बाय बाय कर, बाय. <laughs>